महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करा. माजी आमदार शशिकांत शिंदे ओला दुष्काळाची हे हेक्टरी पन्नास हजाराची मदत जाहीर करा. आमदार रोहित पवार. दिनांक सहा ऑक्टोबर रोजी राज्यातील शेतकऱ्यांच्या न्याय मागणीसाठी आणि ओल्या दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने भोकरदन येथे उपविभागीय कार्यालयावर भव्य शेतकरी आक्रोश मोर्चा काल संपन्न झाला. यावेळी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी केली. तर मराठवाड्यात व महाराष्ट्रात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पन्नास हजार रुपयाची मदत द्यावी अशी मागणी देखील आमदार रोहित पवार यांनी केली आहे. तर जनतेच्या मुख्य प्रश्नापासून दूर नेण्यासाठी भाजप सरकार जाती जातीत आणि धर्माधर्मामध्ये भांडणं लावण्याचं काम करत आहे, असे देखील खासदार निलेश लंके यांनी सांगितले. याविषयी अधिक माहिती अशी की अतिवृष्टीमुळे भोकरदन व जाफराबाद तालुक्यात मोठ्या प्रमाणात शेतीचे व शेतमालाचे नुकसान झाले असून भोकरदन शहरातील अनेक नागरिकांच्या घरात व दुकानामध्ये पुराचे पाणी जाऊन मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालेले आहे. केदारघाटा प्रतिनिधी बी के धसाळ.
या ठिकाणी मोर्चा आयोजित केला. त्या मोर्चाला आपल्यामध्ये आलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांताध्यक्ष सन्माननीय शशिकांतजी शिंदे साहेब, आपल्या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते तथा माजी पालकमंत्री राजेश भैया टोपे, ज्यांनी नुकतंच आपल्याला मार्गदर्शन करून गेले ते आदरणीय आमदार रोहितदादा पवार, आमचे सहकारी खासदार निलेशजी लंके साहेब, युवक काँग्रेसचे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शेख महबूबभाई आणि ज्यांच्या नेतृत्वात.